नमस्कार, मी प्रतीक्षा म्हात्रे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. तर मार्केटमध्ये आता सध्या गाजर झालेली आहे स्वस्त, तर त्यामुळे आपण गाजराचा हलवा बनवत आहोत. तर मी बनवते, माझ्यासोबत तुम्हीही बनवा. या सीझनमध्ये गाजराचा हलवा नक्की तुम्ही बनवून खा. तर त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण बघूया. 2 किलो गाजराचा किस करून घेतलेला आहे आपण बारीक बारीक. तूप घेतलेले आहे 2 चम्मच, वेलची पावडर घेतलेली आहे, 400 ग्रॅम खवा घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं गोड प्रमाण लागत असेल तेवढी तुम्ही साखर घेतली तरीही चालेल. त्याच्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहे. ड्रायफ्रूट्समध्ये आपण मनुका, बदाम आणि काजू बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. अर्धा लिटर इथे मी दूध घेतलेले आहे. चला तर आता आपण रेसिपीला चालू करूया. तर मी आता टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये तूप टाकून घेऊ. तुपामध्ये आपल्याला गाजर टाकून घ्यायचे. किती छान गाजराचा कलर दिसत आहे. आता आपल्याला याला छान असं मिक्स करून स्लो गॅसवरती गाजर नरम पडत नाही तोपर्यंत आपल्याला हे तुपावर याला छान असं मुरून द्यायचं आहे. गाजर तुपामध्ये नरम होईपर्यंत एका साईडला मी इथे दूध गरम करून घेतले. गाजरावरती आता मी झाकण देऊन 5 मिनटं स्लो गॅसवरती ठेवत आहे. थोड्या थोड्या वेळाने हे मी खोलून हलवत राहील, खाली लागून द्यायचं नाही आपल्याला. आता आपले गाजर बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण खवा जो आपण घेतलेला तो खवा टाकूया. त्याच्यामध्ये आता आपण खवा टाकून सर्व मिक्स करून घेऊयात. जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले बारीक बारीक कापून ते पण ह्याच्यामध्ये आपण घालूया. सर्व परत हे तुपावरती छान असं आपण मिक्स करून घेऊया. खवा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकला तरीही चालेल.
तर जे आपण दूध गरम करून घेतलेलं ते टाकत आहे. साखर आता ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. वेलची पावडर आहे ती आपण हा पूर्णपणे शिजला की मगच आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे छान असं 10 मिनटं मी शिजवून घेते परत. आता ह्याच्यामधलं आपलं दूध सर्व आटत आलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता वेलची पावडर टाकून घेऊ. वेलची पावडर टाकून आता हे आपल्याला पूर्णपणे सुकून द्यायचा आहे हलवा. फायनली आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. बघू शकता कशी वाटली माझी रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.